मित्रांनो, व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे आपल्या शरीरासाठी सर्वात आवश्यक असं व्हिटॅमिन आहे. या व्हिटॅमिन कमी असणारे अनेक व्यक्ती आपल्याला व्यवहारामध्ये बघायला मिळतात. मित्रांनो, हे व्हिटॅमिन बी ट्वेल्व आपल्या शरीरामध्ये काय काम करतं, हे व्हिटॅमिन बी ट्वेल्व कशामुळे कमी होतं व हे कमी झाल्यानंतर कुठल्या पद्धतीचे लक्षणं आपल्या शरीरामध्ये दाखवतात, हे व्हिटॅमिन बी ट्वेल्वची मात्रा भरून काढण्यासाठी शाकाहारी व्यक्तींनी आपल्या आहारामध्ये कुठल्या पद्धतीने बदल केला पाहिजे याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. हे व्हिटॅमिन बी ट्वेल्व आपल्या शरीरामध्ये काय काम करते? शरीरामध्ये असणारं डीएनए आहे त्या डीएनए सिंथेसिससाठी या व्हिटॅमिन बी ट्वेल्वची गरज असते. त्याचप्रमाणे सी एन एस म्हणजेच मज्जासंस्था किंवा जो मेंदू आहे त्याचं योग्य पद्धतीने पोषण होण्यासाठी देखील या व्हिटॅमिन बी ट्वेल्वची गरज असते. त्याचप्रमाणे शरीरामध्ये लाल रक्तपेशी तयार होण्यासाठी देखील हे व्हिटॅमिन तेवढंच आवश्यक आहे. शरीरामधील आपली जी चयापचयाची प्रक्रिया आहे, आपली पचनशक्ती आहे, ही उत्तम राहण्यासाठी देखील आपल्याला व्हिटॅमिन बी ट्वेल्व आवश्यक असतं. शरीराचा उत्साह, एनर्जी लेवल मेंटेन राहण्यासाठी आवश्यक आहे. त्याचप्रमाणे शरीराचं मानसिक आरोग्य चांगलं राहण्यासाठी देखील या व्हिटॅमिन बी ट्वेल्वची गरज असते. अशा विविध प्रकारच्या आणि अत्यावश्यक अशा कामासाठी आपल्याला हे व्हिटॅमिन बी ट्वेल्व शरीरामध्ये योग्य मात्रेमध्ये असणं गरजेचं आहे. या व्हिडिओमधली माहिती आपण योग्य पद्धतीने समजून घेतली आणि आपल्या आहार आणि दिनचर्येमध्ये जर आपण योग्य ते बदल केले तर तुम्हाला व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कधीही कमतरता जाणवणार नाही. मग हे व्हिटॅमिन बी ट्वेल्व आपल्या शरीरामध्ये कमी का होते याचे महत्त्वाचे असे दोन कारण आहेत. पहिलं आहे डायटरी इन्सफिशियन्सी, म्हणजेच तुमच्या आहारामध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्व वाढण्यासाठी आवश्यक असणारे जे पदार्थ आहेत त्यांचीच मुळात कमतरता असते. दुसरी गोष्ट आहे माल ॲब्झॉर्प्शन, म्हणजेच तुमच्या आहारामध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्व वाढण्यासाठी आवश्यक गोष्टी असून देखील तुमच्या शरीरामध्ये त्याचं व्यवस्थित पद्धतीने ॲब्झॉर्प्शन म्हणजे शोषण होत नाही. मित्रांनो, हे जे दुसरं कारण आहे तेच सगळ्यात जास्त व्हिटॅमिन बी ट्वेल्व कमी असण्यासाठी कारणीभूत ठरणारं कारण आहे. त्यामध्ये सर्वात जास्त प्रमाण हे योग्य पद्धतीने व्हिटॅमिन बी ट्वेल्वचं ॲब्झॉर्प्शन न होणं हे असतं. तुम्ही बघत असाल की एकाच कुटुंबामध्ये असणारे वेगवेगळे व्यक्ती आहेत, त्यांचे खाण्याच्या सवयी देखील सारख्याच असून तरी देखील त्यांच्या व्हिटॅमिनच्या ज्या मात्रा आहेत त्या प्रत्येकाच्या वेगवेगळ्या दिसून येतात. तर हे कशामुळे? तर शरीरामध्ये योग्य पद्धतीने ॲब्झॉर्प्शन न झाल्यामुळे. मग शरीरामध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्वचे योग्य पद्धतीने ॲब्झॉर्प्शन का होत नाही? तर यामध्ये देखील काही महत्त्वाची कारणं आहेत. त्यापैकी आपली पचनशक्ती चांगली नसणे, ॲसिडिटी, अपचन किंवा आयुर्वेदामधील ग्रहणीसारख्या आजार असणाऱ्या रुग्णांमध्ये या व्हिटॅमिन बी ट्वेल्वचे योग्य पद्धतीने ॲब्झॉर्प्शन होत नाही. तुम्हाला जर दीर्घकालीन काही औषधं सुरू असतील तर त्या औषधांचा साईड इफेक्ट देखील व्हिटॅमिन बी ट्वेल्वची मात्रा कमी करण्यास कारणीभूत ठरतात. काही हार्मोनल टॅबलेट्स असतील, स्त्रियांमध्ये गर्भनिरोधक गोळ्या असतील, या देखील व्हिटॅमिन बी ट्वेल्व कमी करत असतात. मानसिक ताणतणाव जास्त प्रमाणात निर्माण होत असेल, वजन जास्त वाढलेलं असेल, ओबेसिटी असतील, या कंडिशनमध्ये देखील व्हिटॅमिन बी ट्वेल्व मोठ्या प्रमाणावर कमी होत असतं. त्याचप्रमाणे तुम्हाला खूप दिवसापासून जर डायबिटीज, ब्लड प्रेशर, थायरॉइड या पद्धतीची औषधं सुरू असतील ते देखील व्हिटॅमिन बी ट्वेल्वच्या लेवल प्रभावित करत असतात. खूप दिवसापासून तुम्ही आजारी आहात आणि त्यासाठी जर तुम्ही मोठ्या प्रमाणावर जर अँटीबायोटिक्स घेतले असतील त्याचा परिणाम देखील व्हिटॅमिन बी ट्वेल्वच्या लेवल्सवर येत असतो. आपलं वय वाढलंय किंवा वार्धक्यासारख्या अवस्थेमध्ये देखील व्हिटॅमिन बी ट्वेल्वचं ॲब्झॉर्प्शन शरीरामध्ये चांगल्या पद्धतीने होऊ शकत नाही. असे काही सर्वात बेसिक कारण आहे की ज्यामुळे आपल्या आहारात असणारं जे व्हिटॅमिन बी ट्वेल्व आहे ते योग्य पद्धतीने आपल्या शरीरामध्ये शोषलं जात नाही. भारतामध्ये साधारण चाळीस ते पंचेचाळीस टक्के लोकांमध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्वची डिफिशियन्सी दिसून येते. या व्हिटॅमिन बी ट्वेल्वच्या मात्रा साधारण दोनशे ते नऊशेच्या दरम्यान असतात. तरी देखील चारशे पाचशेच्या खाली जर व्हिटॅमिन बी ट्वेल्व आलं तर त्यामुळे शरीरात विविध प्रकारची लक्षणं दिसून येतात. यामध्ये मुख्यतः थकवा निर्माण होणं, उत्साह कमी होणं, सतत डोकं दुखणं, तोंड येणं, अशा व्यक्तींमध्ये एक प्रकारे गोंधळलेली परिस्थिती निर्माण होते, यांची स्मरणशक्ती कमी होते, गोष्टी लक्षात राहत नाही, कॉन्सन्ट्रेशन कमी होतं. अशा व्यक्तींमध्ये जास्त प्रमाणात भीती वाटल्यासारखी होते, रात्री चांगल्या पद्धतीने झोप येत नाही, शरीराचा जो शारीरिक स्टॅमिना आहे तो कमी होतो कारण मोठ्या प्रमाणावर थकवा निर्माण होतो. त्याचप्रमाणे आपल्याला मेंदूच्या संबंधाने विविध लक्षणं निर्माण होतात, मानसिक ताणतणाव मोठ्या प्रमाणावर वाढतो, नर्व्हस सिस्टीमचं चांगल्या पद्धतीने पोषण होत नसल्यामुळे आपल्या दृष्टीदोष निर्माण होण्याची देखील शक्यता असते. आपले मूड स्विंग होतात, अँझायटी, डिप्रेशन्स, नैराश्य अशा पद्धतीची वेगवेगळी मानसिक लक्षणं देखील निर्माण होत असतात. या पद्धतीची लक्षणं निर्माण झाल्यानंतर आपण एकदा अवश्य आपली व्हिटॅमिन बी ट्वेल्वची मात्रा चेक करून घ्या. व्हिटॅमिन बी ट्वेल्वची मात्रा कमी झाल्यानंतर आपल्याला आहारामध्ये काही आवश्यक बदल करणं गरजेचं आहे. ज्या व्यक्ती नॉनव्हेज खातात किंवा मांसाहारी आहेत अशा व्यक्तीमध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्वची मात्रा कमी होणं हे खूप रेअरली आपल्याला दिसून येतं. परंतु शाकाहारी असणारे जे व्यक्ती आहेत अशा व्यक्तीमध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्व मोठ्या प्रमाणावर कमी होत असतं. तर अशा शाकाहारी व्यक्तींनी आपल्या आहारामध्ये कशा पद्धतीने बदल केले पाहिजे की जेणेकरून त्यांच्या शरीरामध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्व वाढेल याविषयी आपण जाणून घेणार आहोत. शाकाहारी व्यक्तीमध्ये प्राण्यांपासून मिळणारा जो दूध हा पदार्थ आहे तो अतिशय फायदेशीर आहे, कारण जास्तीत जास्त प्राणीज पदार्थांमध्ये या व्हिटॅमिन बी ट्वेल्वची मात्रा दिसून येते. दूध असेल, दही असेल, चीज असेल, पनीर असेल, असे दुधापासून बनलेले जे वेगवेगळे पदार्थ आहेत ते आपण खाण्यामध्ये ठेवले तर आपली व्हिटॅमिन बी ट्वेल्व मात्रा वाढू शकते. काही व्यक्ती आहेत की ज्यांना दुधाचं व्यवस्थित पद्धतीने प-, अशा व्यक्तींनी आपल्या आहारामध्ये नियमितपणे घरी बनवलेलं ताक जर घेतलं तर तुमची पचनशक्ती वाढेल आणि शरीरामध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्वची मात्रा देखील वाढेल. भाज्यांचा आपण जर विचार केला तर हिरव्या पालेभाज्यांमध्ये देखील व्हिटॅमिन बी ट्वेल्व मोठ्या प्रमाणावर असतं. त्यातल्या त्यात पालक आणि पुदिना या हिरव्या पालेभाज्यांमध्ये चांगल्या पद्धतीने व्हिटॅमिन बी ट्वेल्व दिसून येतं. त्यासाठी तुम्ही पालक व पुदिना याचा ज्यूस करून नियमितपणे आपल्या आहारामध्ये घेऊ शकता. मोड आलेले कडधान्य हे देखील व्हिटॅमिन बी ट्वेल्वचा उत्तम सोर्स आहे. काही व्यक्तींना जर मोड आलेल्या कडधान्यामुळे त्रास होत असेल तर त्यांनी आपल्या आहारामध्ये मोड आलेले मूग जर नियमितपणे ठेवले तर त्यांना कुठल्याही पद्धतीचा त्रासही होणार नाही व व्हिटॅमिन बी ट्वेल्वची मात्रा देखील वाढू शकते. वेगवेगळ्या प्रकारचे मशरूम आहेत हे देखील व्हिटॅमिन बी ट्वेल्वचा चांगला सोर्स असतात. त्याचप्रमाणे फर्मेंटेड पदार्थ आहेत ते देखील आपल्याला vitamin b twelve मिळवून देण्यासाठी फायदेशीर ठरू शकतात. जे व्यक्ती दूध घेत नाही किंवा कुठल्याही पद्धतीचा प्राणीज पदार्थ घेत नाही अशा व्यक्तींसाठी सोया मिल्क असेल, बदाम मिल्क असेल किंवा ओट मिल्क असेल, हा एक उत्तम व्हिटॅमिन बी ट्वेल्वचा सोर्स म्हणून दिसून येतो. फळांचा जर आपण विचार केला तर केळी हे व्हिटॅमिन बी ट्वेल्वचं उत्तम सोर्स आहे. स्वस्त आणि सर्वत्र मिळणारा असं हे फळ तुम्ही नियमितपणे आहारात ठेवू शकता. त्याचप्रमाणे गाजर, लाल मुळा, बीट, पपई, अंजीर, आंबा, काळा खजूर, अननस, किशमिश, मोसंबी व आलू बुखारा या पद्धतीचे फळं हे देखील व्हिटॅमिन बी ट्वेल्वचा चांगला सोर्स आहे. हे देखील तुम्ही तुमच्या आहारामध्ये जर नियमित घेतले तर त्यामधनं तुम्हाला उत्तम पद्धतीने व्हिटॅमिन बी ट्वेल्व मिळणार आहे. मित्रांनो, व्हिटॅमिन बी ट्वेल्व वाढवणारा आहार तुमच्या खाण्यामध्ये आहे तरी देखील व्हिटॅमिन बी ट्वेल्वच्या मात्रा वाढत नाही. तर याला महत्त्वाचं कारण म्हणजे तुमची पचनशक्ती चांगलं नसणं. ही पचनशक्ती वाढवण्यासाठी आपण आयुर्वेदिक पद्धतीने औषधं घेऊ शकतात, चांगल्या पद्धतीची दिनचर्येचं पालन करू शकता, योगा, प्राणायाम अशा गोष्टी आपण करू शकता. त्याचप्रमाणे मानसिक ताणतणाव कमी कसा राहील, झोप आपली चांगली कशी होईल, आहार आपला उत्तम कसा राहील याची जर आपण काळजी घेतली तर आपल्याला कधीही व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता जाणवणार नाही. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिटॅमिन बी ट्वेल्व विषयी तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. धन्यवाद.